तर आता नोकरदार महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या नोकरदार महिलांच्या मुलांसाठी राज्यामध्ये Palana Yojana सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 345 पाळणा केंद्र ही सुरू केली जातील. केंद्र शासनानं या योजनेला मान्यता दिली आहे. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी Palana Yojana सुरू असेल. महिन्यातील 26 दिवस आणि रोज 7.5 तास हे पाळणा घर सुरू राहणार आहे. त्यामुळे कर्मचारी महिलांसाठी आणि त्यांच्या लहानग्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊया सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, अतिशय महत्त्वाची अशा स्वरूपाची ही योजना आता सरकार सुरू करू पाहतंय, काय अधिक माहिती?
केंद्रीय महिला आयोगाच्या वतीने आणि राज्यातलं महिला व बालविकास विभागाच्या वतीने एक नव्या स्वरूपातली ही योजना आणली जाते. प्रामुख्याने शहरी भागामध्ये ज्या महिला नोकऱ्या करतात पण त्यांना त्यांच्या घरी कोणी नसतं त्या लहान मुलाला सांभाळायला, आणि मग अशा परिस्थितीत ते खाजगी पाळणाघरमध्ये ठेवतात. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना पैसेही द्यावे लागतात आणि सुरक्षिततेचा प्रश्न आपण पाहिलाय की अनेक वेळा याबाबतच्या बातम्या समोर आलेल्या आहेत, CCTV footage समोर आलेले आहेत की पाळणाघरमध्ये खाजगी ज्या महिला चालक असतात त्या मुलांवर अत्याचार करतात, त्यांना मारहाण करताना व्हिडिओज आलेले आहेत.
हो
या सगळ्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा निर्णय महिला व बाल विभागाच्या वतीने घेतलेला आहे.
हो
शहरी भागात ज्या महिला असतील त्यांच्यासाठी आता हे शासनातर्फे पाळणाघर असेल, त्याच्यामध्ये ज्या मदतनीस असतील, ज्या महिला असतील त्यांना शासन वेतन दिलं जाणार आहे. साधारणतः 5,500-6,000 पासून ते 3,500 पर्यंतचे वेतन महिलांना त्या जिथे त्या सांभाळणा करणाऱ्या महिला असतील त्यांना दिलं जाईल. साधारणतः एका पाळणाघरमध्ये एक 25 ते 26 लहान मुलांना एकत्रित ठेवलं जाणार आहे.
नक्कीच.
पण शहरी भागांमधल्या महिलांसाठी अतिशय उपयोगी अशी योजना आहे. आपणास माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये आशा वर्कर असेल किंवा ज्या महिला ज्या खालच्या सेविका असतात त्यांच्या माध्यमातून ज्या लोकांना शाळेत पाठवणं मुलांना जमत नाही अशा ठिकाणी या अशा Anganwadi चालकच आलेल्या असतात.
Anganwadi सेविका सुद्धा सांभाळतात, बरोबर.
पण अशाच धर्तीवर मुंबईमध्ये पाळणाघरे फार गरजेचं होतं की ज्याला कोणीतरी रिस्पॉन्सिबल असेल, कारण की याच्यावर नियंत्रण आणणारं असं कुठलंही धोरण नाही या.
नक्कीच
पण एक आता शासनाच्याच वतीने जर या योजना राबवल्या जात असतील तर याचा फायदा शहरी भागातल्या जो नोकरदार महिला आहेत त्यांना एक मोठा दिलासा देणार आहे.
नक्कीच
शहरी भागातल्या महिला.
नक्कीच नक्कीच सागर. आणि हे कधी सुरू होतं याची अर्थातच महिला वाट पाहत असतील, सरकारी कर्मचारी. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.